गेल्या काही वर्षात नव्याने बांधकाम होणाऱ्या टोलेजंग इमारतींची संख्या कमालीची वाढली आणि सर्वसामान्यांना प्रश्न पडला, या इमारतींच्या अग्निसुरक्षेचे पालन कसे होईल? मात्र महाराष्ट्र अग्निशमन दल या इमारतीतील अग्निसुरक्षेचा काटेकोर विचार करत वेगवेगळ्या नियमांचे बंधन ठेवत नव्याने होणाऱ्या बांधकामांना परवानगी देत असते. या टोलेजंग इमारतीतील अग्निसुरक्षेबाबत कसे नियोजन असते, इमारतींना कोणत्या नियमांचे पालन करावे लागते याविषयी माहिती देत आहेत महाराष्ट्र अग्निशमन संचालनालयाचे संचालक श्री संतोष वारीक.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र अग्निसुरक्षा अधिनियम हा 2006ला आलेला आहे आणि त्या अधिनियमाच्या अनुषंगाने नॅशनल बिल्डिंग कोड ह्याच्यामधला part 4 fire and life safety जो आहे तो सर्व इमारतींना बंधनकारक केला आहे. आता नॅशनल बिल्डिंग कोड पार्ट 4 जो आहे याच्यामध्ये फायर सेफ्टी आणि लाईफ सेफ्टी असे दोन्ही आस्पेक्ट्स त्याच्यामध्ये कव्हर केले जातात, ज्याच्यामध्ये फायर प्रिव्हेन्शन, फायर प्रोटेक्शन आणि लाईफ सेफ्टी या मुख्य गोष्टींचा अंतर्भाव आहे. यामध्ये ज्या काही अग्निशमन यंत्रणा आपण इमारतीमध्ये बघतो, स्मोक डिटेक्शन असतील, फायर एक्सटिंग्विशर असतील, मॅन्युअल कॉल फायर पॉईंट असतील, हायड्रंट असतील, स्प्रिंकलर असतील, फायर वॉटर टँक्स असतील, पंपिंग अरेंजमेंट असेल, ह्या प्रत्येक इमारतींची उंची, त्यांचं क्षेत्रफळ या आणि त्यांचा वापर कशासाठी त्याचा वापर केला जातो आहे, वाणिज्यासाठी आहे, स्कूलसाठी आहे, कॉलेजेससाठी आहे, हॉस्पिटल आहे, हॉटेल आहे, निवासी आहे, ह्या कशासाठी केला जातो, याच्यावरती त्याचं पोटेन्शियल फायर रिस्क किती आहे या बेसिसवरती टेबल देण्यात आलेलं आहे. टेबल 7 म्हणून पार्ट 4मध्ये आहे, ज्याच्यामध्ये किमान अग्निसुरक्षा यंत्रणा त्या इमारतीसाठी काय आवश्यक आहेत याची टेबल देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अग्निशमन अधिनियमामध्ये देखील शेड्यूल 1 याच्यामध्ये देखील त्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. सो प्रत्येक जी इमारत नगरपालिका विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्रामध्ये नव्याने प्रस्थापित होत आहे त्याला किमान अग्निसुरक्षा देण्याच्या दृष्टिकोनातनं कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. तसंच युनिफाईड DCPRमध्ये देखील त्याची प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला इमारतींची बांधकाम नकाशे जेव्हा मंजूर केले जातात त्यावेळेला प्रोव्हिजनल फायर सेफ्टी ॲप्रुव्हल हे देण्यात येतं आणि ज्याच्यामध्ये ह्या यंत्रणा आपण कशा लावाव्यात याची सूची आपल्याला दिली जाते आणि ती स्थानिक अग्निशमन अधिकाऱ्यांमार्फत त्या त्या एरियात काम करणाऱ्या डेव्हलपर्स, बिल्डर्स यांना ही देण्यात येते. आणि ज्या वेळेला ती इमारत पूर्ण तयार होते त्यावेळेला आणि ही फायर यंत्रणा आहे ती उपलब्ध केली जाते इमारतीमध्ये. त्याच्यानंतर अग्निशमन सेवांमार्फत त्याचं अंतिम फायर इन्स्पेक्शन केलं जातं, सदर यंत्रणा चालू स्थितीत असल्याची खात्री केली जाते आणि त्यानंतरच त्यांना अंतिम ना हरकत प्रमाणपत्र अग्निशमन सेवांमार्फत दिले जातं आणि ज्याच्या आधारे सदर इमारतीला भोगवटा प्रमाणपत्र देण्यात येतं. सो याची संपूर्ण प्रोसिजर ही अधिनियमामध्ये देण्यात आलेली आहे. आपण 2023मध्येच ह्याच्यामध्ये अमेंडमेंट केलेली आहे आणि ह्या सर्व provisional fire approval, final fire approval आणि रिन्युअल फायर अप्रुव्हल याच्या डेफिनेशन्स देखील आता दिलेल्या आहेत. सदर जे अमेंडमेंट अधिनियमामध्ये करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आपण आधीच अधिनियमामध्ये 2015 साली ज्या MMR PMR एरियामध्ये हॉस्पिटल बिल्डिंगची हाईट होती ती 30 मीटरपर्यंत रिस्ट्रिक्टिव्ह होती, ती आपण 45पर्यंत केली होती. तसेच आत्ताच्या अमेंडमेंटमध्ये आपण एज्युकेशन बिल्डिंगसाठी जे 12वीच्या वरचं एज्युकेशन आहे, 12वीपर्यंत असेल तर ते 30 मीटरपर्यंतच रिस्ट्रिक्टेड राहील त्याची बिल्डिंग हाईट, पण 12वीच्या वरती जे प्रोफेशनल कोर्सेस असतात त्यांची हाईट वाढवून आपण 45 मीटरपर्यंत केलेली आहे. कारण जागेची कमतरता MMR PMR एरियामध्ये असल्यामुळे तिथे हायर हाईट्स आपण अनुज्ञेय केलेले आहेत, जिथे सक्षम अग्निशमन यंत्रणा उपलब्ध आहेत अशा महानगरपालिका क्षेत्रासाठी आपण ही सूट दिलेली आहे. तसेच वेअरहाऊसिंग आणि ह्याची बऱ्याच MMR PMR आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि हद्दीच्या बाहेर नव्याने येत आहेत, म्हणजे स्टोरेज ॲक्टिव्हिटीज, तर ह्यांच्या देखील जी 15 मीटरची अट होती ती रिलॅक्स करून आता 24 मीटरपर्यंत बिल्डिंग हाईट आपण अनुज्ञेय केलेली आहे. यासाठी आपण 24 मीटरपर्यंतच्या बिल्डिंगना मान्यता देऊ शकतो. त्याचप्रमाणे फायर ऑडिटचा विषयही नॅशनल बिल्डिंग कोड 2016मध्ये आला होता की ज्याचा अंतर्भाव जो मॉडेल फायर बायलॉज जे केंद्र शासनाने सर्व राज्यांना दिले होते त्याच्यामध्ये त्याची प्रोव्हिजन करण्यात आली होती आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी त्याचा अंतर्भाव करून आत्ताच्या अमेंडमेंटमध्ये फायर ऑडिटर ही संकल्पना आणलेली आहे आणि त्याचे रूल्स सध्या तयार होत आहेत आणि भविष्यामध्ये ते रूल्स देखील येतील आणि त्याप्रमाणे फायर ऑडिट्स दर 2 वर्षांनी काही विशिष्ट ऑक्युपन्सीजची होईल आणि त्याचा उपयोग जीवित आणि वित्तहानी कमी करण्यासाठी नक्कीच होऊ शकेल. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे कायदा जरी कितीही असला आणि तरी त्याचं इम्प्लिमेंटेशन फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे सर्व ज्या आस्थापना आहेत किंवा सोसायटीज आहेत त्यांनी आपल्या इमारतीमध्ये जी काही अग्निशमन यंत्रणा आहे ती सुस्थितीत ठेवणे लायसन्स एजन्सीमार्फत आणि त्याचं सर्टिफिकेट दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये स्थानिक अग्निशमन केंद्राला देणं हे बंधनकारक आहे काय अधिनियमाप्रमाणे. सो ते दिलं तर ॲटोमॅटिकली आपल्याकडची जी सिस्टीम आहे ते चालू असल्याची खात्री याला येईल. आम्ही नव्याने IoT base system देखील ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेली आहेत. जसं बिल्डिंग मॅनेजमेंट सिस्टीम BMS ज्याला आपण म्हणतो ती सर्व प्रगत ऑक्युपन्सीजमध्ये लावली जाते, म्हणजे हॉटेल्समध्ये किंवा बिझनेस हाऊसेसमध्ये. तर त्या प्रकारची सिस्टीम अग्निशमन यंत्रणा देखील देणं बंधनकारक करण्यात आले आहे, जेणेकरून 24/7 अग्निशमन यंत्रणा या मॉनिटर केल्या जातील आणि जर त्याच्यामध्ये काही बिघाड किंवा त्या बंद असल्या तर त्याचा अलर्ट त्या सोसायटीचे कोण चेअरमन, सेक्रेटरी किंवा पदाधिकारी असतील त्यांना, तर लायसन्स एजन्सीजना आणि स्थानिक अग्निशमन यंत्रणांना यांना देखील त्याचे मेसेजेस, ईमेल जाणं चालू होणार आहे, जेणेकरून सिस्टीम चालू असण्याचं जे खातरजमा करण्यासाठी ही IoT based system आपण अधिनियमामध्ये इंट्रोड्यूस केलेली आहे आणि याचा भरीव फायदा भविष्यामध्ये सर्व म्हणजे नागरिकांनाही होणार आहे आणि अग्निशमन सेवांना देखील होणार आहे. ज्याच्यामध्ये वॉटर टँक आहे फायरची, त्याच्यामध्ये पाणी आहे की नाही, पंप ऑटो मोडमध्ये आहे की नाही फायरचा, स्प्रिंकलरच्या ज्या किंवा हायड्रंटच्या पाईपमध्ये पाणी आहे की नाही, डिटेक्शन सिस्टीम चालू आहे की नाही किंवा कुठला झोन बंद आहे किंवा मॅन्युअल कॉल पॉईंट्स चालू आहेत की नाही, हे सर्व ह्या IoT based सिस्टीमवरती मॉनिटरिंग होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे SMSद्वारे किंवा ईमेलद्वारे अलर्ट्स आपल्याला मिळणार आहेत आणि ही यंत्रणा कायम सुस्थितीत असल्याचं एक ते द्योतक असणार आहे, जेणेकरून आपल्याला जीवित आणि वित्तहानी वाचवणे शक्य होणार आहे. सो कायद्यामध्ये अशा भरीव बदल आपण केलेले आहेत. तसेच अग्निशमन सेवांची जी गॅप आहे in terms of fire station असून देत, अग्निशमन वाहने असून देत किंवा मनुष्यबळ असून देत, मनुष्यबळाशिवाय अग्निशमन केंद्र चालू शकत नाही, तर याच्यासाठी भरीव आर्थिक निधी लागतो आणि मॅनपॉवरसाठी सुद्धा खर्च करावा लागतो. तर त्या दृष्टिकोनातनं आपण अधिनियमामध्ये भरीव अग्निशमन फीची देखील तरतूद केलेली आहे आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती आणि विशेष नियोजन प्राधिकरणे यांना अधिनियमातून बऱ्यापैकी उत्पन्नाचं साधन उपलब्ध होईल, जेणेकरून ते अतिरिक्त अग्निशमन केंद्र बांधू शकतील. वाहनं जे उंच इमारती डील करण्यासाठी ज्या एरियल लॅडर प्लॅटफॉर्म्स किंवा रेस्क्यू टेंडर्स जी लागतात ती घेऊ शकतील आणि अग्निशमन केंद्र प्रस्थापित करू शकतील, मनुष्यबळ रिक्रूट करू शकतील. याच्यासाठी ही अधिनियमामध्ये फीची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. अशा ह्या ठळक वैशिष्ट्याने आपण अशी काळजी घेतलेली आहे की कुठलीही अग्निशमन यंत्रणा ही सक्षम कशी होईल, फायनान्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूनीसुद्धा आणि मॅनपॉवरच्या दृष्टिकोनातून सुद्धा याचा विचार करून या अधिनियमामध्ये भरीव तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि भविष्यात नक्कीच ह्याचा सर्वांना उपयोग होईल आणि जनता अधिक जास्त सुरक्षित कशी होईल या दृष्टिकोनातून शासन प्रयत्नशील आहे.